उत्तर प्रदेशमध्ये योगी आणि राज्यात निरुपयोगी सरकार आहे अशी काल उद्धव ठाकरेंनी टीका केली होती आणि त्यानंतर आज आपल्या आमदारांना निवडणुकीच्या तयारीला लागा असे आदेश त्यांनी दिलेत. Mumbai मध्ये आज आमदारांची बैठक झाली. जीएसटीसाठी येत्या वीस तारखेला अधिवेशन होणार आहे, त्या पार्श्वभूमीवरती ही बैठक घेण्यात आली आहे. जीएसटीच्या मुद्द्याला शिवसेनेनं पाठिंबा दिलेला आहे, मात्र महानगरपालिकेची स्वायत्तता अबाधित राहावी अशी अपेक्षा देखील यावेळी व्यक्त करण्यात आली आहे.
जीएसटीची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याची वेळ येईल त्यावेळेला शिवसेना काटेकोरपणाने बघेल की खास करून Mumbai महापालिका आणि इतरही महापालिका ज्या आहेत त्यांची स्वायत्तता जर का कुठे लाचार होऊन राज्य सरकार केंद्र सरकारच्या दरबारी फेऱ्या मारण्याची वेळ येणार असेल तर शिवसेनेला विचार करावा लागेल. पहिल्या दिवसापासून आमची हीच मागणी आहे की बाबा सर्व महापालिका आणि स्वायत्त संस्था आहेत त्यांची स्वायत्तता ही अबाधित राहिली पाहिजे. दर महिन्याला भिकेचा कटोरा घेऊन जर का सरकारच्या दारी उभं राहण्याची वेळ येणार असेल तर शिवसेनेला पुनर्विचार करावा.